नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. राज्यात सर्वाधिक मतदान Kolhapur जिल्ह्यात 76.63% मतदान नोंदवून Kolhapur जिल्हा राज्यात अव्वल. कोल्हापूरकरांनी ठेवलं लोकशाहीचं भान आणि कर्तव्याची जाण. ठराविक चिकन मटण विक्रेत्यांकडून कळंबा तलावात कचरा आणि टाकाऊ मांस टाकण्याचे प्रकार उघडकीस. स्थानिक तरुणांनी त्या विक्रेत्यांना रंगेहात पकडून दिला डोस. शाळेचं गेट अंगावर पडून विद्यार्थ्याचा मृत्यू. करवीर तालुक्यातील केरले इथला धक्कादायक प्रकार. विद्यार्थ्याचे नातेवाईक आणि ग्रामस्थांनी धरलं शाळा प्रशासनाला धारेवर. जमावबंदी असतानाही कसबा बावडा इथं 200 पेक्षा अधिक लोकांचा जमाव करून आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल आमदार सतेज पाटील यांच्या विरोधात निवडणूक आयोग आणि पोलिसात तक्रार दाखल करणार, राजेश क्षीरसागर यांची माहिती. आणि ऐन हिवाळ्यात राज्यावर पुन्हा अवकाळीचं संकट. 26 नोव्हेंबरपासून तुरळक पाऊस होण्याचा हवामान खात्याचा अंदाज.